रात्रीचे 10:45 वाजत आहे. वारा, वादळ, पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पडत आहे. रात्रीचे 10:45 वाजलेले आहे, तरी आताच्या वेळी बघा लाईट गेलेला आहे. सध्याला पाऊस एवढा जोरात आहे, वारा, वादळ, पाऊस, वाऱ्यासोबत पाऊस आहे. सगळे बघा झाडे कसं हलू लागलेत, वीज सुद्धा चमकू लागलंय. लाईट गेलेले आहे, लाईट गेलेले आहे. हे बघा आभाळ आभाळ चमका लागलाय बघा. सध्याला वारा, सगळे झाडे हलू लागलेत आणि पाऊस खूप जोरात आहे. लाईट गेलेली आहे, पूर्ण लाईट गेलेली आहे. पाऊस अत्यंत जोरात आहे बघा, खूप जोरात आहे पाऊस. रात्रीचे 11 वाजत आहे, पाऊस जोरात पडत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये माधवनगर, 70 फूट रोड, इंदिरानगर या भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. Satyavijay news, मल्लय्या स्वामी. Satyavijay news, मल्लय्या स्वामी. रात्रीचे 11 वाजत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. खूप मोठा वारा, वादळ, पावसाचे सुरुवात म्हणजे खूप मोठा पाऊस पडत आहे. Satyavijay news, मल्लय्या स्वामी.